जय भीम मित्रांनो, मी अनिरुद्ध स्वागत करतोय आमच्या A R mobile piano या यूट्यूब चॅनलवरती. आशा करतोय आपण सर्वजण मजेत असाल, हसते रहे हसाते रहे. मित्रांनो, आज आपल्यासाठी आनंद शिंदे सरांचं भीम जन्मा आला vidyecha raja झाला हे गीत घेऊन आलोय. मित्रांनो, आज जे आपण गाणं बघणार आहोत ते एफ हॅश मेजर स्केलमध्ये राहणार आहे. बघा मित्रांनो, आजचे जे गाणं आहे त्याचा मुखडा आणि इतर सर्व अंतरे हे सेम टू सेम आहेत, त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो की हे एक लोकगीत आहे. आणि लोकगीतामध्ये जी सुरुवातीला जी म्युझिक असते ज्याला आपण स्टार्टिंग म्युझिक म्हणतो आणि जी अंतरा म्युझिक असते जी एका मुखड्यामध्ये आणि दुसऱ्या अंतऱ्यामध्ये वाजवले जाते, नंतर पहिल्या अंतऱ्यात आणि दुसऱ्या अंतऱ्यात वाजवली जाते, तिला आपण अंतरा म्युझिक म्हणतो. तर ही मित्रांनो आपल्याला जी म्युझिक आवडत असेल ती आपण इथे बिनधास्तपणे वाजवू शकता. त्याच्यामुळे आज आपण हे ट्युटोरियल बघताना स्टार्टिंग म्युझिक आणि अंतरा म्युझिक हे बायपास करणार आहोत. आणि सोबतच आपल्याला हे सुद्धा सांगतो की जो मुखडा आहे आणि जो अंतरा आहे त्याचे जे नोट्स आहेत सेम टू सेम राहणार आहेत. मात्र आपण जो अंतरा बघणार आहोत तेव्हा एका स्केलने त्याचे हायर नोट्स हे सुद्धा बघून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया मुखड्याला. पहिली ओळ आहे भीम जन्मा आला vidyecha raja झाला. गायकांनी दोनदा म्हटलं आहे, आपण एकदाच बघणार आहोत आणि सेम टू सेम आपल्याला ते दोनदा वाजवायचं आहे. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. त्यानंतर मुखड्याची दुसरी ओळ, त्यानं उद्धार अमुचा केला, ग ग ग ग, चारदा ग म्हटलं आहे. तर यामधला जो तिसरा ग आहे त्याला आलाप आलेला आहे आणि त्यानंतर त्यानं उद्धार अमुचा केला एवढं म्हणून ही ओळ पूर्ण होते. जेव्हा आपण एका बोटाने बघू तेव्हा कोणत्या गला आलाप आला आहे आणि त्याचे नोट्स काय असतील आपण स्क्रीनवर तर बघाल, मात्र ते सुद्धा आपल्या लक्षात मी आणून देईन. तर ही संपूर्ण ओळ आपण अगोदर रेग्युलर स्पीडमध्ये बघून घेऊया आणि त्यानंतर एका बोटाने. आता एका बोटाने बघा, ज्या तिसऱ्या गला आलाप आलेला आहे मी म्हटलं होतं, तर त्याच्यासाठी नोट्स आहेत जी हॅश आणि आलाप आहे.
आणि त्यानंतर चौथा ग. तर अशा पद्धतीने आपल्याला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल त्यानुसार आपण वाजवावे. त्यानंतर मित्रांनो सेम टू सेम जो अंतर आहे एकोणीसशे सत्तावीसला तो क्रांतीवीर दिसला. तर ही जी ओळ आहे आपण मुखड्याची जी पहिली ओळ आहे तशीसुद्धा वाजवू शकतो किंवा मग एका नोट्सने हायर स्केलमध्ये सुद्धा वाजवू शकतो. तर अगोदर आपण जसा मुखडा वाजवला होता तशा पद्धतीने बघूया. एका बोटाने बघण्याची गरज नाही, स्क्रीनवर आपल्याला नोट्स दिसतच आहेत. मात्र आपण जर याला एका नोट्सने हायर केलं तर ते कसं वाजेल बघा. हे सुद्धा एका बोटाने बघण्याची गरज नाही, नोट्स आपण स्क्रीनवर दिलेले आहेत. तर त्यानंतर जी ओळ आहे चवदार पाणी प्याला ग ग ग ग चवदार पाणी प्याला, तर मुखड्याची जी दुसरी ओळ आहे जी आपण वाजवली होती सेम टू सेम वाजवायचं आहे. ही ओळ आपण एका बोटाने बघून घेऊया. इथेच मित्रांनो आपला पहिला अंतरा संपतो आणि मी जसं की अगोदरच आपल्याला सांगितलेलं आहे की बाकीची सर्व अंतरे सेम टू सेम आहेत. फक्त आपणाला काय करायचं आहे, आपणाला जी कोणती म्युझिक आवडीची वाटत असेल ती सुरुवातीला, नंतर मुखडा, नंतर मुखडा आणि अंतरा याच्यामध्ये ती म्युझिक ॲड करायची आहे. आणि सेम टू सेम जे मी नोट्स सांगितले आहे, जर आपणाला अंतरा हा सी हॅशपासून स्टार्ट करायचा असेल तर ते सुद्धा नोट्स दिलेले आहेत, डी हॅशपासून स्टार्ट करायचे असेल तर ते सुद्धा नोट्स दिलेले आहेत. आपल्याला जे योग्य वाटेल आपण त्यामध्ये ते वाजवू शकता आणि अशा पद्धतीने हे आपण गाणं संपूर्ण बसवू शकता. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.